अक्कल दाढेचं दुखणं ही एक सामान्य समस्या आहे, जी अनेक लोकांना वयाच्या 17 ते 25 वयोगटात अनुभवायला येते. अक्कल दाढेच्या दुखण्यामध्ये मुख्यतः दातांचा विकास आणि जुने दात आडवे होणे हे कारणीभूत ठरते. अक्कल दाढीला स्थान मिळण्यासाठी जुने दात जागा देऊ शकत नाहीत, ज्यामुळे दाढीला बाहेर येताना वेदना होतात. ह्या वेदना इतक्या तीव्र असतात की तोंडाच्या आतला भाग सुजतो आणि गाल तसेच हिरड्यांमध्ये कापलेल्या जखमा होऊ शकतात. अशा वेळी दाढदुखीमुळे खाणेपिणे करणेही कठीण होऊ शकते. अक्कल दाढीच्या वेदनांवर काही घरगुती उपाय आहेत जे आराम देऊ शकतात. बर्फ लावणे एक प्रभावी उपाय आहे. बर्फ दाढीच्या ठिकाणी लावल्याने सूज कमी होऊन तात्पुरता आराम मिळतो. मिठाच्या पाण्याने गुळण्या करणेही एक चांगला उपाय आहे, कारण मिठाचे पाणी बॅक्टेरिया कमी करून सूजही कमी करते. कोणतेही थंड पदार्थ किंवा कोमट पाणी तोंडात ठेवल्याने दाढीच्या वेदनांना आराम मिळतो. लवंग हे एक पारंपरिक उपाय आहे. लवंग दाढीवर थेट ठेवणे किंवा लवंग तेल कापसाच्या सहाय्याने दाढीवर लावणे हे वेदनांना शांत करण्यास मदत करते. लसूण आणि आलंही सूज कमी करण्यास उपयोगी पडतात. आलं दाढीवर लावण्याने सूज शांत होऊ शकते, तर लसणाच्या पाकळ्या ठेचून दाढीवर ठेवणे आरामदायी ठरते. हळद आपल्या औषधी गुणधर्मांमुळे वेदनांवर प्रभावी उपाय म्हणून ओळखली जाते. हळद दाढीवर थेट लावण्याने सूज कमी होऊ शकते. त्याचप्रमाणे कोरफडीचं जेलही दाढदुखीवर आराम देतात. कोरफडीचे ताजे जेल दाढीवर लावण्याने सूज आणि वेदना कमी होतात. या सर्व उपायांच्या सहाय्याने अक्कल दाढीच्या वेदना कमी होऊ शकतात. तरीही जर वेदना तीव्र असतील तर तज्ज्ञांच्या सहाय्याने उपचार करणे आवश्यक आहे.